खरं सांगा बरं, शिवसेनेचा मालक कोण आहे? शिवसेना कोणाची आहे? आज सर्वोच्च न्यायालयाला सांगावं लागेल, आजपासून हेअरिंग सुरू आहे की हा आहे शिवसेनेचा खरा मालक, याची आहे शिवसेना, याचा आहे धनुष्यबाण. आणि आज जर चुकलं ना तर सगळं गंडलं म्हणून समजा. आणि नुसतं महाराष्ट्रातच नाही, देशामध्ये सुद्धा. आणि जी पद्धत किंवा जो निकाल शिंदेच्या बाबतीत किंवा ठाकरेंच्या बाबतीत, जाऊ द्या दोन्ही पण, शिवसेनेच्या बाबतीत लागणार आहे तोच राष्ट्रवादी काँग्रेसला सुद्धा लागू आहे, हे वेगळं सांगायची गरज नाही. आज माननीय सर्वोच्च न्यायालयाला काहीतरी उत्तर द्यावं लागेल की शिवसेना हे पक्ष हा सुरुवातीपासून ठाकरेंचा आहे, मग ही शिवसेना खरा मालक शिवसेना ठाकरेच आहे. परंतु दोनदा सुद्धा विधिमंडळात विधानसभा अध्यक्षांच्या समोर सुद्धा अध्यक्षांनीच शिवसेना ही एकनाथ शिंदेची म्हणून जाहीर केलं होतं, त्यावेळेस सुद्धा उद्धव ठाकरेंना झटका बसला होता. तसंच इलेक्शन कमिशननं सुद्धा उद्धव ठाकरेंचं ऐकून घेतलेलं नाही, तर शिंदेच्याच बाजूने इलेक्शन कमिशन सुद्धा सरकारच्या केंद्राच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी उभं राहिलं का, हा सुद्धा प्रश्न महाराष्ट्रात आज सुद्धा 3-3.5 वर्षानंतर सुद्धा चर्चेला जातोय. जर बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना असेल, शिवसेना, शिवसैनिक आणि सत्ता हे फक्त आणि फक्त बाळासाहेब ठाकरेंमुळे असेल, तर त्यांचा मुलगा म्हणून बाळासाहेब ठाकरेंच्या पश्चात जर उद्धव ठाकरेंनी शिवसेनेची जी जबाबदारी स्वीकारली ती यशस्वीपणे पार पाडली का? कारण ते स्वतः मुख्यमंत्री झाले. कदाचित उद्धव ठाकरेंनी उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री हे पदावर बसणं अजिबात योग्य नाही असं शिंदे गटाचं आणि त्यांच्या लोकांचं म्हणणं आहे. अशा काळामध्ये Uddhav Thackeray स्वतः राज्याचे मुख्यमंत्री आणि अचानक येणारी त्यावेळेची कोविडची महामारी नवीन नवखा माणूस असून सुद्धा त्यांनी सक्षमपणे पार पाडली, तरी सुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयाला ठरवायचंय की शिवसेना कुणाची, धनुष्यबाण कुणाचा, शिवसेना हे नाव कुणाचं. असं होऊ शकतं का? आम्हाला सांगा बरं. दोघ जण भांडतायत, शिंदे म्हणतायत माझी सेना, Uddhav Thackeray म्हणतात माझी आहे शिवसेना.
मान्य सर्वोच्च न्यायालय असं करू शकतं का? मला पडलेला प्रश्न आहे की शिवसेना नाव एकाला आणि शिवसेना धनुष्यबाण चिन्ह हे एकाला, हा वादच मिटवून टाकायचा आणि याच्यात काही चर्चाच करायची नाही, थेट निकाल देऊन टाकायचा. पण जे शिवसेनेला घडणार आहे ना मित्रांनो, तेच राष्ट्रवादीमध्ये सुद्धा आज महाराष्ट्रात, उद्या इतर राज्यांमध्ये सुद्धा असंच होईल आणि झालंय. हे काय कोणाकडून लपवून ठेवायची गरज नाही. उघड काही गोष्टी होत असतात. तेलंगणामध्ये किंवा अजून कुठल्या राज्यांमध्ये अशी जिथं परिस्थिती उद्भवली गेली तिथं वाद निर्माण केला गेला, हे वेगळं सांगायची गरज नाही. आणि याच प्रमुख विषयावर मी आपल्या समोर या बंडखोर नेता किंवा महाराष्ट्राच्या जनमानसांमध्ये जाऊन या विषयावर चर्चा करणार आहे की शिवसेनेचा खरा मालक कोण, ठाकरे की शिंदे? तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट करून मला सांगा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा. व्हिडिओ जास्तीत जास्त इतरांपर्यंत इतर सोशल मीडियावर पण बिलकुल पाठवा. त्याचं कारण असं आहे, तुम्ही आम्ही जोडले गेलो पाहिजे, एकत्र आलो पाहिजे. उद्धव ठाकरेंना माहिती आहे की हे शिवसेना हे नाव आपल्यालाच मिळणार आहे. आदित्य ठाकरे म्हणतात, त्यांचे आमदार खासदार सगळेच म्हणतात की शिवसेना चिन्ह माननीय सर्वोच्च न्यायालयाला सुद्धा सत्यमेव जयते या वाक्याला प्रमाण मानून खरा न्याय द्यावा लागेल. पण इलेक्शन कमिशनच सरकार पुरस्कृत असेल किंवा अजून इतर वेगळ्या वेगळ्या गोष्टी जर तशा हेतू पुरस्कार सोयीच्या पद्धतीने वापरल्या गेल्या, विधिमंडळात सुद्धा मान्य सर्वोच्च न्यायालयात सुद्धा जी मांडणी झाली ती अत्यंत म्हणजे अन्यायकारक झालेली होती. म्हणून या विरोधात हायकोर्टातून सर्वोच्च न्यायालयामध्ये Uddhav Thackeray पोहोचले. लढाई साधी नाही, परिस्थिती एकदम बाका आहे, परंतु जो लढणार नाही आणि जो संघर्ष करणार नाही, घराच्या बाहेर पडणार नाही, तो खर तर तसा श्रेष्ठ असू शकत नाही. म्हणून ही लढाई त्या ठिकाणी प्रामुख्यानं महत्वाची आहे असं मला जाणीवपूर्वक वाटतं. अजून एक महत्वाची गोष्ट आहे जी तुमच्याशी शेअर केली पाहिजे. ज्या शिवसेनेमध्ये साधा कार्यकर्ता ते आजच्या राज्याचे मुख्यमंत्री पर्यंत शिंदे साहेब ज्या पद्धतीनं शिवसैनिक म्हणून प्रेझेंट झाले, शिवसैनिक म्हणून लोकांनी त्यांना स्वीकारलं किंवा लोकांच्या खात्यामध्ये खास करून लाडक्या बहिणीच्या एकनाथ शिंदेंनी जे 1500 रुपये टाकले, इलेक्शनच्या अगोदर अधिकृत शासनाच्या तिजोरीतून प्रचंड पैसा वाटायचा, खिरापत वाटायची आणि नंतर लक्षात घ्या, नंतर ज्यावेळेस शासन DPDC ला किंवा इतर खर्चाला पाठवतं, त्यावेळेस मात्र या सगळ्या पैशावर काहीतरी कुबांड रचलं जाणार आहे. हे काही वेगळं सांगायची गरज आहे का? आज सुद्धा महाराष्ट्रामध्ये शेतकरी, कष्टकरी, कामगार, शेतमजूर अतिवृष्टीनं प्रचंड वैतागलेला आहे. बऱ्यापैकी बऱ्याच जणांचं दुकानात किंवा इतर ठिकाणी नुकसान झालेलं आहेच. पण या सगळ्या गोंधळामध्ये, या सगळ्या परिस्थितीमध्ये जो खरा न्याय मिळणं अपेक्षित आहे ते आज सर्वोच्च न्यायालयामध्ये होणार आहे. सर्वोच्च न्यायालयाला आजची तारीख हे दररोज एक एक दिवस पुढे ढकलली जाते आणि लोकांना सुद्धा त्या ठिकाणी ताटकळी ठेवलं जातं किंवा वेठीस धरलं जातं. हे भयानक अंतिम सत्य आहे. म्हणून मी आपल्या समोर आलो की बघा, पदाचा किंवा इतर गोष्टीचा गैरवापर काही गोष्टी होत आहेत का खरंच या सध्याच्या समाजकारणात, राजकारणात आणि प्रशासनात तुमच्याकडे जे हक्क अधिकार आहेत मग ते तुमच्या घटनात्मक चौकटीला धरून जरी असतील तरी ते मान्य करायचे नाही. आणि त्याचा फटका उद्धव ठाकरेंना इतका भयानक बसलेला आहे. शांत संयमी असून चालणार नाही. शिवसेना जो आक्रमक बाणा होता, शिवसेनेचा जो सत्ता मिळवण्यासाठीचा जो संघर्ष होता, बऱ्यापैकी कित्येक वर्ष झालं आपण पाहत आलोय. परंतु या सगळ्या संघर्षामध्ये त्यांनी जर या लढाईला कागदाचं व्यवस्थित रूप दिलं तरच ठाकरेंची शिवसेना होऊ शकते. पण ह्याच कागदांमध्ये जर बोगसपणा केला, बोगस दाखले वाटण्याचा किंवा इतर गोष्टी केला, कुठं ना कुठं तरी तुम्हाला तुमचे पाप फेडावे लागतात. याच्यापेक्षा वेगळी गोष्ट काही असू शकत नाही. मला हे या ठिकाणी मांडायचंय. म्हणून म्हणजे तसं आळंदी किंवा पंढरपूर, देहू किंवा अजून गुवाहाटी, पलीकडे इकडं चतुर्शिंगी असे बरेच देवता आहेत. परंतु Eknath Shinde महाराष्ट्रातली सगळी देव सोडून गेले थेट गुवाहाटीला. गुवाहाटीला जाऊन त्यांनी जो काही 40 आमदारांचा एक राजकीय संघर्ष केला होता, राजकीय गदारोळ निर्माण केला होता, त्याच्यामधूनच शिवसेनेचा वाद, धनुष्यबाणाचा वाद, शिवसेना तुझी की माझी हा वाद लागला होता. महाराष्ट्रातल्या कुठल्याही देवानी Eknath Shinde साहेबांना कौल दिला नाही, प्रसन्न झाले नाही. पण गुवाहाटीच्या देवीने मात्र काय झाडी आणि काय डोंगर करत सगळा निकालच लावून टाकला. ती सगळी काही जण घरी बसली, काही जण भविष्यात बसतील, परंतु सत्तेत बसण्यासाठी काही करतील असं म्हणायला हरकत नाही. पण सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो तसाच राहिलेला आहे, तुमची कमेंट, तुमचं मत हे या व्हिडिओच्या खाली लाईक करून आणि कमेंट करून तुमच्या मनात जे काही चाललेलं आहे, शिवसेनेचा खरा मालक कोण याचं उत्तर तुमच्याकडून अपेक्षित आहे. मला तर माहिती आहे, महाराष्ट्र सुद्धा सांगतोय, तुमच्यासोबत महाराष्ट्रातली जनता सुद्धा खाली बोलू शकते, परंतु ज्याचं आहे, ज्याचा डीएनए त्याच्याशी जुळतोय त्यालाच ते मिळालं पाहिजे, एवढं माफक अपेक्षा नाकारता येणार नाही. जय शिवराय. खरं आहे की खोटं आहे मला नक्की सांगा.